थांब थांब थांब. उभे राहू दे, उभे राहू दे.
नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. मित्रांनो, आज तीन मार्च दोन हजार चोवीस या दिवशी मी एक विशेष माहिती तुम्हाला सांगू इच्छितो की आपण राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असेल, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा असेल किंवा स्कॉलरशिप परीक्षा असेल, इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी हॉस्टेल सुरू केलेले आहे. या हॉस्टेलमध्ये आपण आपल्या मुलांना ठेवून निश्चितपणे त्यांच्या गुणवत्तेत भर टाकू शकता. त्यासाठी चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधू शकता. त्याचबरोबर ही जी जोडी आहे ही ना माळवा जातीची नागोरी कम माळवा अशी क्रॉस बैल आहेत ही जोडी. आणि मला वाटतं दोन दोन दात, दोन्ही दोन्ही दोन दोन दात आहेत.
हा,
कामाला सर्व कामाला चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
बरं एकदा दात दाखवून घ्या बरं एकदा. यस, दोन चार दात येतो
गंगा.
आणि हा दोन दात झालेला आहे. तर चार दात दोन दात अशी ही वासराची जोड. काय सांगितली किंमत?
त्याचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. देणं घेणं
होऊन जाईन कमी जादा.
कमी तरी सत्तर सत्तर हजारापर्यंत जोडी मिळून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
सत्तर.
कामाला चालू आहे, रिंगीला वगैरे आणलेली आहे.
हा,
नमस्कार जी. तर अशी ही जोड आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा अनेक जोड्यांचे व्हिडिओ भरगच्च बाजार आपल्याला पाहायचा असेल तर निश्चितपणे कमेंटमध्ये आपल्याला कळवा.
मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांगा.
चालू मालकाचा आपण मोबाईल नंबर या ठिकाणी घेतोय, एक शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचेचाळीस त्र्याहत्तर पंचेचाळीस त्र्याहत्तर.
आपल्याला जर या जोडी संदर्भात काही माहिती पाहिजे असेल, किमती संदर्भात तडजोड करायची असेल तर आपण त्यांच्याशी दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. आपला एकदा पत्ता सांगा.
राहणार रासडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणचे आपण व्यापारी आहात. छोटा मोठा बैलांचा व्यापार आपला कंटिन्यू चालू आहे आणि त्यांच्याकडे कायम बैल असतात. तर अजून अजून जोड्या आहे आपल्याकडे. अरे वा, एक प्युअर माळवा जातीची चार चार दात का का कडदात कडदात करणारी ही एक जोडी आहे. हे कडदात करणारी शांत बैल आहेत. पाच सहा एकर शेती करणाऱ्यासाठी एकदम मस्त आणि कमी किमतीमध्ये मिळणारी जोडी. राम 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 राम. तर आपण बघूया एकदा काय किंमत सांगतायत. काय सांगितले दादा यांचे?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये देणं घेणं फायनल फायनल.
पासष्ट.
तर ही जोडी साठ हजारापर्यंत मिळून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. फायनल फायनल तरीसुद्धा तडजोड करून आपण आणखी एक मोबाईल नंबर सांगायचा का आपला आहे का?
शहाऐंशी डबल झिरो
शहाऐंशी डबल झिरो
अठ्ठावीस तीस
अठ्ठावीस तीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
ह्यो आपलाच आहे का?
हा इथे
ही जोडी आपलीच. बरं, याचे काय सांगितलं? राव जरा सोड नका त्याला आता.
सोड ना, सोड ना, सोड फक्त.
याचे काय सांगितले?
याचे पस्तीस हजार.
बरं, याचे पस्तीस हजार. किती कडदात का गेला?
विकला देऊ एकतीस हजार.
एकतीस हजारात हा विकलेला आहे. तर निश्चितपणे
हा खिलार, खिलार आपलाच आहे का?
एकतीस. हा नाही नाही खिलार आहे याचा बोका
कोणाचा आहे? तुमचा आहे का?
रिंग्याचा आहे देऊ पटावरला.
पटावर
पटावरला एक पण.
मग यायचं सांग. राहू उभे.
किती दात आहे?
चार दात.
चार दात. काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कुठं कुठं पळवला?
इकडंच पहिले आमच्या गावात पिंपळदरी, सिल्लोड.
कुठं? पिंपळ पिंपळदरी. मोबाईल एक मिनिट तिकडून ये. आता पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली. नमस्कार. ते आता जोडी जवळून आलो मी, तुम्हालाच भेटायचं होतं. फायनल फायनल काय राहील बरं?
साठ.
साठ हजार, पन्नास हजार,
हा फायनल.
पंचावन्न. चला, पंचावन्न हजार पर्यंत फायनल फायनल आपल्याला मिळू शकतो. पटावरचा असं त्याचं म्हणणं आहे आणि काही पटावर पळवला आहे, बरोबर ना? तरी किती एक सेकंदामध्ये कसा?
सहा सत्तावन्न येईल ते.
सहा सत्तावीस मध्ये एकदा नंबरात बसलेला आहे. किती दात आहे आता?
चार दात.
चार दात आहे. सहा सेकंड सत्तावन्न पॉईंट मध्ये बसलेला आहे. तर आपल्याला जर त्याच्यासोबत आपला जोडी लावायचा असेल तर निश्चितपणे भैयाच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याऐंशी चोपन्न चोपन्न सत्याऐंशी सत्याऐंशी एकवीस एकवीस.
पंच्याऐंशी चोपन्न सत्याऐंशी सत्याऐंशी एकवीस असा भैयाचा मोबाईल नंबर आहे. ॲड्रेस सांग.
राहणार आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
आसडीचाच आहे. तर परत एकदा आपल्याला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी ग्रामीण भागातील होतकरू हुशार मुलांसाठी नवोदयला प्रवेश मिळावा या हेतूने हॉस्टेल सुरू केलेले आहे आणि आपण त्याचा फायदा घेऊन गोरगरिबांच्या मुलांसाठी स्पेशली राजूरमध्ये व्यवस्था केलेली आहे. तर एकदा अवश्य भेट देऊ शकता हॉस्टेलला आणि आपल्या विद्यार्थ्याला काय सुविधा सोयी मिळू शकता ते पाहू शकता. त्यासाठी चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधू शकता. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नागोरी दोन जोड्या मी या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. धन्यवाद.